नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आम्ही आता आहे alibaugला. तर हा alibaugचा दिवस दुसरा आहे. आम्ही 2 दिवसासाठीच गेलो होतो. आधी एक दिवस अर्धा ट्रॅव्हलिंगमध्ये गेला. तो ब्लॉग तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा, मी वरती लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. आणि आम्हाला आता बाहेर जायचं होतं, तर तनुसारखा मला शोधत होता, आई कुठे गेली, आई कुठे गेली.
<laughs> त्याला वाटलं मी तिकडे गेली. ओ बाबा, चल इकडे बाहेर चल, बाहेर चल, बाहेर स्विमिंग पूल बघ, इकडे आहे, तुझा व्हिडिओ काढते, चल ये.
हे बघ झालंय.
हा तेच होतंय म्हणून ठेवलं मी 2 मिनिटं, थंड होईल तसं होईल स्वतः.
तर आम्ही जिथे हा रूम बुक केला होता तिथून अगदी 2 ते 3 मिनिटाच्या अंतरावरती वॉकिंग बीच होता. तर आम्ही आता बीचवर चाललो आहे.
तो बघ, तो पाठचा बघ ना कसला धावत आलाय. सुरमई खातात बाई, सुरमई. तो नको, ए शाकाहारी आहेस का तू? खा खा.
खा खा खा, खायला सांगते ना, खा सांग, खावा खावा.
फिश नाही खात तुम्ही येड्यांनो? ए येड्यांनो, आई शपथ.
हे बघ सुरप सपटवली, सपटवला ना त्याने.
बिचारे ते दोघं आता आमच्या पाठी नका येऊ. सॉरी.
संपली आमची गरम. येडा होतो हा पाणी बघून. रे कशी बघ.
काय सोनू?
नाही. अरे अरे ओ अरे.
नो नो, खाली नाही उतरायचं. काय सोनू?
Horse horse कोण आहे हॉर्स?
horse.
सॉरी, इथे थोडासा गाडीच्या इंजिनचा आवाज व्हिडिओमध्ये येईल, तर त्याच्यामुळे थोडंसं इरिटेट होईल, पण ठीक आहे, कारण की तो आवाज मी कट नाही करू शकत होते, तर तो तसाच ठेवलेला आहे.
थांब ना. ए याला गॉगल, गॉगल लाव तनुष, तनुष चष्मा लाव जर. वाव,
उतरायचं ना सोनू, आई सांगू.
उतरायचं नाही, मागे सरका, मागे सरका.
अच्छा हा.
हा माझी हा घेऊ.
थांब उभा राहा, उभा राहा.
ऐक गो.
सावकाश काय करते?
अरे त्याचा पाय हात घेतो.
अरे पण बघ तरी, आणि ते पाय लागेल तुला. दे मोबाईल दे हातातला, दे दे.
हा
आणि इथे सावकाश इंजिन गरम आहे, थोडं लांब पाय वापरतो.
हा हा ठीक आहे. नीट पकडा फक्त, ते हलते नाही तर मोबाईल. हा मोबाईलला पकड.
दिसतंय काय पण वाईड अँगल आहे ना.
हा
कुठे चालले? कुठे वाहतेस तू? हँडल पकडत ना. तनुजला बरं वाटतंय. टेन्शन आलं.
दगडी आहे त्या, दगडी नाही ते दगडाचे घोडे आहेत. पण ऑफ रोड
एक आम्ही आता कुठं लावणार नाही समोर. हे पकडा फक्त ना, ते वर दोन्ही पकडायची. हा हा हा.
तर तू बस.
नंबर चालू चालू. अगं चालू, हळूहळू घे, काय होणार.
लेफ्टला ब्रेक ना.
हा हा.
आता आम्ही रिटर्न रूमवरती जातो आहे, चेंज वगैरे करणार. आम्ही तिघंच आलेलो आणि मग आम्ही आता आईला आणि रियाला घेऊन परत आलेलो आहे, कारण की त्यांना पण घोडागाडीत वगैरे बसायला आम्ही घेऊन आलो त्यांना.
दिसले का तुला ते मगाचे डॉगी कसे भांडणं करतात आहेत? भांडणं करतात ना दोघ जण, डॉगी डॉगी दोघे डॉगी.
काय ग? काय नाही, आता मी घोडागाडीत बसलोय. हा हा हा. ठीक आहे, करतो करतो नंतर. हा नाही नाही नाही, थांब जरा, घोडागाडी एन्जॉय करू, तुला फोन करतो. हा हा,
हळू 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 हळू.
बस तिथं पुढे. हा,
Horse ride, horse ride. मी पकडलं सोनू, मी पकडलंय तुला, मी पकडलंय.
अरे का घाबरतो? हॉर्स चालवतो तू.
ते बघ हॉर्स. ये डंग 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 डंग.
डंग डंग डंग
ये
डंग.
हॉर्सला बघ, हॉर्सला बघ, पुढे बस, पुढे बघ, हॉर्सला बघ.
पुढे बघ सोनू, पुढे बघ सोनू.
तुला जायचं. ये ढिंग ढिंग ढिंग. कसं बसला हॉर्सवर? हॉर्स हे पकडायचं.
पाणी कुठं आहे? चला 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 चला, आता काय करायचंय?
ती मी वापरणार आहे. छोटीच आहे.
आता आम्ही स्विमिंग पूलमध्ये जाणार होतो, त्यासाठी गणेश ट्यूबला हवा भरत होता यांना खेळायला.
हो, नाही ठेवलं आता.
आणि मी तुम्हाला दाखवते कसं आहे इथे. हे बघा, हे असं रिसेप्शन आहे, हे फर्स्ट फ्लोअरला आहे आणि इथे तनुज जिथे आहे तिथे आमचा रूम होता.
टोटो ये
खूप मस्त, खूप छान आहे इथे. त्यानंतर मग आम्ही टेरेसवरती गेलो. ॲक्च्युली टेरेसवरती जसं फोटोत होतं तसं नव्हतं.
बघ, चल चल.
त्यांनी फोटोमध्ये वगैरे प्ले एरिया दाखवला होता, पण इथे तसं काही नव्हतं. त्याच्यामुळे थोडंसं डिसअपॉइंटमेंट होती की जसं फोटोमध्ये आहे तसं नाही आहे. पण ठीक आहे, ज्याच्यामध्ये जेवढं होतं त्याच्यामध्ये तनुषने मॅनेज केलं आणि तेवढ्यातच तो खेळला. आणि मग आम्ही गेलो स्विमिंग पूलमध्ये मज्जा करायला. तर या दोघांसाठी आम्ही ऑलरेडी बाथ टब म्हणजे हा टब आणला होता, कारण की तनुषला रेयाला पाणी खूप आवडतं आणि इथे छोटा म्हणजे कमी हाईटचा स्विमिंग पूल नव्हता, तर त्यामुळे हे मॅन्डेटरी आहे. आम्ही कुठेही पिकनिकला जाताना हे सोबत घेऊनच जातो, कारण की मग ते तेवढं तरी त्याच्यात तरी एन्जॉय करतात.
हा, जास्त नाही ना?
तनुष खूप छान मस्त एन्जॉय करत होता. गणेशने त्याला पाण्यामध्ये घेतलेलं, पण आम्ही दोघे अजूनपर्यंत पाण्यात उतरलो नव्हतो, कारण की ते सगळे अजून एक ग्रुप होता बॉईजचा, तर ते सगळेजणं होते, त्याच्यामुळे आम्हाला थोडंसं ऑकवर्ड फील होत होतं.
नाही, त्याला याच्यातच खेळतो, याच्यात खेळतो, याच्यातच खेळतो. काढा बाहेर काढा त्याला, याच्यातच खेळतो तो पण.
पण थोड्या वेळानंतर मग आम्ही स्वतःला <laughs> तेवढं मॅनेज केलं आणि कम्फर्टेबल केलं आणि मग आम्ही पाण्यात उतरलो.
तू खेळ त्याच्यातच रिया, जा
तर असं कधी कधी होतं, आपण जिथे पण पिकनिकला जातो तर तिकडे अजून कोणताही ग्रुप असेल, मोस्ट ऑफ ॲक्च्युली ते बॉईज होते, त्याच्यामुळे आम्हाला जास्त ऑकवर्ड वाटलं.
जा ना.
जर फॅमिलीज असतं तर काही वाटलं नसतं.
आणि इथे मी फोन स्टँडला लावून ठेवलेला आणि व्हिडिओ काढायचा ट्राय करत होते. मी विचार केला एक छान असा पाण्यामध्ये उडी मारताना व्हिडिओ काढेल आणि माझी स्टाईल मला खूप भारी पडली आणि माझा फोन पाण्यात पडला. iPhone 11 actually त्याचा डिस्प्ले मी चेंज केला होता म्हणून तो वॉटरप्रूफ राहिला नव्हता आणि तो पाण्यात पडला. पाण्यात पडल्यावरती सुद्धा चालू होता तो फोन ॲक्च्युली. मी घरी येताना पण त्याचा व्हिडिओ काढला आणि त्यानंतर मग जेव्हा आम्ही जेवायला थांबलेलो तेव्हा माझ्या फोनची बॅटरी थोडी खूपच लो झालेली, पण मला वाटत नव्हतं की त्याच्या आतमध्ये पाणी वगैरे गेलं असेल. तर मग मी विचार केला की थोडा वेळ मी त्याला चार्जिंगला लावते, म्हणून मग मी चार्जिंगला लावला आणि सगळी वाट लागली. तर तुमच्यासुद्धा फोनचं असं काही झालं, पाण्यात वगैरे पडला तर तुम्ही चार्जिंगला अजिबात लावू नका. आणि आम्ही आता इथून निघालो आहे घरी जायला. आणि हा बघा आमचा हेवी ड्रायव्हर.
ओय, झाली गाडी चालू?
इथे रेयाची झोपायची तयारी सुरू होती.
रेज.
तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल खरंच खूप खूप धन्यवाद. असंच प्रेम करत राहा. खूप छान व्ह्यूज येतात आपल्या व्हिडिओला आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.